दिदूबाई, जावायला विचार बरं, गुलाबजामुन करायचे का खीर?
बरं बरं. मम्मा विचारते गुलाबजामुन खायचे का खीर?
तुमच्याकडे काय फक्त एकच वाटी काय?
अहो असलं तरी कसलं हलकट आहे. गपचिप खा, गुलाबजामुन करायला लावणार आहे.
ओ, किती वेळ झाला मोबाईल बघत बसलाय? उठा की जावा भांडे घासा जावा.
का कुठल्या कायद्यात लिहिले का भांडे नवऱ्यानेच घासाव?
होय.
थांब, माझ्याकडे वकिलाचा नंबर आहे, वकिलालाच कॉल लावतो. रामराम वकील साहेब.
राम राम.
तुम्हाला एक सल्ला विचारायचा होता हो.
थांबा जरा, मी भांडी घासालोय, थोड्या वेळानं कॉल करतो.
अगं सुनी, ऐक की जरा मित्रांकडे जाऊन येतो, आलोच 2 मिनिटात.
हा, दिवसभर तुम्हाला मित्रांसाठी वेळ आहे आणि माझ्यासाठी दोन शब्द ऐकायला वेळ नाही का?
होय का? बरं चालते, का हरकत नाही. बस, बोल तुला आता का बोलायचं.
जायचं नाही.
अगं सुने, तुझी मैत्रीण मिली आणि तू का गेली नाहीस?
तिनं मला फोनच केली नाही, मी कशाला जाऊ? ओ, लोक लग्न का करतात हो?
अगं जिवंतपणे नरकाचं दर्शन व्हावं म्हणून.
अहो ऐका की.
बोल की.
माझ्या बहिणीला कॉंग्रॅच्युलेशन म्हणा.
का बर?
माझी बहीण प्रेग्नेंट झाल्या.
अगं पण तिचं तर लग्न झालं नाही की.
अहो तिनं बेंगलोरला नव्हती काय डॉक्टर की शिकायला, तिथंच प्रेग्नेंट झाल्या.
बेंगलोरला होती, डॉक्टर की शिकला, ती प्रेग्नेंट झाली. अगं येडी, परमनंट झाल्या मन.
हा तेच तेच, फोन करून लगेच म्हणा तिला कॉंग्रॅच्युलेशन.
नुसता येड्याचा बाजार आहे.
लग्नानंतर काही नवरे बायकोचे चांगले मित्र बनतात आणि काही नवरे सासूची तीळभर सुद्धा कमतरता भासू देत नाहीत.
अगं फ्रीज किती घाण झालंय, जरा साफ करून घे की.
हो हो, करते करते.
अहो 1500 रुपये आहेत का तुमच्या अकाउंटला?
नाही ग, माझ्या अकाउंटला हे फक्त 900 रुपये आहेत.
पटकन सेंड करा माझ्या अकाउंटला, फोन पेला टाका, मी बाहेर शॉपिंगला चालले.
जावाई, तुम्हाला खायला काय बनवायचं?
काय काय ऑप्शन आहे खायला?
राईस, चावल आणि भात. यातलं काय करू लवकर पाटकिनी सांगा, पुन्हा म्हणताना विचारलं नाही.
राईस, चावल, भात
मामी, तुम्ही तर म्हणलात होत, माझी पोरगी तोंडातून एक शब्द काढीत नाही, एकदम गरीब गाय आहे म्हणून.
हो मग खरंय की. ती काय भांडली का तुम्हाला, काय बोलली का?
अव ती मुकी व मुकी, तुम्ही म्हणायचं आमची पोरगी मुकी आहे म्हणून.
लग्न जमवताना मुलीकडच्यांचं सर्वात खोटं वाक्य, आमची मुलगी गाय आहे. आणि मुलाकडच्यांचं, आमच्या मुलाला कुठलंच व्यसन नाहीये.
मामी, ते काल माझ्या मित्राला पाहुणे आलते, ते काय म्हणले हो, काय निरोप दिला तुमच्याकडे त्यांनी?
पाहुणे म्हणले पोरग आम्हाला दाखविलंय, आम्हाला दाखविलंय, ती दाखविलंय, कुणाला दाखवू नका, दाखवायचं जर असलं तर एखाद्या चांगल्या डॉक्टरला दाखवा.
मामी, तुमच्या पोरीमध्ये एक सुद्धा चांगला गुण नाही.
त्याच्यामुळेच तर तिला चांगला नवरा भेटला नाही ना.
मामी, तुमचा जावई आता लवकरच करोडपती व्हायला लागलाय.
आणि मग तुम्ही बी IPL मधली टीम घेतली काय 50 रुपयाला?
हो, तुम्हाला कसं कळलं?
तुम्ही करोडपती तर काय होणार नाहीत, पण रोडपती नक्कीच होणार आहेत आणि तुम्ही आम्हाला बी भीक मागायला लावणार.
हे जे घरावर पत्रे आहेत का मामी, हे पत्रे मी काढणार एक दिवशी आणि इथं सलापाचं पक्क घर बांधणार.
आमचे आम्हाला ते पत्रेच बरे इथं. तुम्ही ते पत्रे बी काढू नका आणि इथं सलाब बी टाकू नका, तुमचं तुम्ही जा, आम्हाला ज्ञान शिकवू नका लई.